तर नमस्कार मंडळी, स्वागत असं तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज असं आमच्या कोकणात संक्रांत. संक्रांत म्हणजे ती संक्रांत नाही, तिळगुळ घ्या गोड गोड बोलावाली. तर आमच्यात ह्या संक्रांतीक चिकन, पोळयो, सागोती अशा प्रकारचे मांसाहारी आयटम केले जातात. तर मंडळी, प्रत्येकाच्या घरात आज चिकन शिजताना आणि पोळी असते, तर आम्हीसुद्धा चिकन आणि पोळी करतो. तर चला मग कोकणातली एक अनोखी स संक्रांत अनुभवूया. तर आता मी खाली जाते पोळी करू. चला मग पोळी करूया. तर मंडळी, सकाळीच उठान मी आमच्या टेरेसवर इल्लेलो आहे आणि आजची सकाळ माझी छान अशी टेरेसवर झाली आहे. तर आता खाली जाऊया, बघूया मम्मी मांगराकडे जाऊची होती, गेली काय नाही ती बघूया आणि आपण पोळी करून घेऊया. सर रेती टाकू काही नाही तर चलना रिस्की जाताना बुळबुळीत झाला सगळा. काय गे? तर मम्मीचा आवाज पाटला जरा घेता. कोण जाऊक नाही गे शाळेत? कोण जाऊ? कोण ते तिघा जण अडे या?
काकी बरा असा, तानिया बरा असा. काल माका हे करूक लागले, बरं नाही होत.
गण गेलो.
टेन्शन काढू नको, फळ्यासारखी असो आम्ही.
छत्री काढ, छत्री काढ, छत्री काढ. ते शाळेत किती जाऊक नाही?
रवली नको, नको प्राया मानसी काढू नीरज येतो फळ्या.
तर पोळ्या काढण्यासाठी माका केळीचो दंडारो लागतलो, तर तो आता मी आणि स्वरा केळीचो दंडारो कापूक जातो. चढतला ना
हम्म.
बारीकसो कापूया होच.
हम्म.
तर केळीचो दंडारो आमका गावलेला हा, कारण की केळीच्या दंडाराशी आमचा कायच काम जावचा नाही. काप काप. तर हैसर आता आग पेटवून घ्यावा पहिल्यांदा. बिडा ठेवले मी आणि रात्री आंबट ठेवलेला पीठ पण घेऊन इलाय. मोबाईल मस्तपैकी रसरशीत आग पेटली. आता बिडा तापाक जरा टाइम लागतो ना.
तर ह्याच्यात तेल घेतलेला हा, भिड्यात पहिल्यांदा तेल लावचा लागता, मग ती पोळी सुटतात.
जातो
जाऊ आता बेगीन जाता की जायचा.
पावसाचो भविष्य आणि
मी आता पोचवून गेलाय कधी माझं बोवाळ गो अजून नाही जरा करू ना.
काय अजून कपडे होते.
कापशे बाई आता जातच माहिती असतं.
माझा पण खूप तर माका कसा उद्या जर गेला ना चौकशी तर आई ना होती येऊन जा तिसर जा त्याच्या बरोबरच खरं नंतर दिवस तर ते आबा हेकाव झाला आणि पोरग्यांका बाय करून नेला.
जाऊ काय जाऊया मग.
I T त्यांची गाडी होती ना हो ना करून
मामी इली आमची, केलं पोळी आणि चिकन.
मी पूर्वी गेलाय.
पुरी आहे ह्यांका शाळेत पाठवून देऊ गं आता.
हम्म. चिकन हे का बरं नाही मग नंदरावला बाबू गेलो.
मैं लाइक करते
तर पोळी काढून रेडी झालेल्या असत. आता दुपारनंतर चिकन करतली काकी. तर मम्मी आमची आणि आहे शेजार धर्म पाळतात. संक्रांती एकामेकाक पोळी असे दिवचे असतात. जाय झाला
बाय
करतात तुमच्या संक्रांतीला.
एकमेकांना पोळ्या करून वाटतात.
तर आमच्यात पद्धत असता कोकणात संक्रांतीक पोळी करूक होय खरा एकामेकाक दिवचे लागतात ते. तरी आता पोळी घेऊन काकी जाता मोरजकर आत्यांकडे. शेजार धर्म पाळता.
तो लाईट नाही आ.
नाही हा?
ना गली.
धर बाय.
धर तुका बाय.
तू
ओके, काय झाला पियान जाड आमचे पातळ
बस एक बस गो. एक बस. इतक्या घेत्या तिथं.
धर वाट.
चल मी.
आज मानगे घेऊन इल्यात हे बघा.
नाल गावलो आमचो.
वाटेर पप्पांका वाटेर पडलेलं नाल गावलो हा. आणि हे मानगे किती आणले आणि माहित नाही. घेऊन यायची का ना पळता काय?
ए सगळं थैले हा ना इकडे.
अड्या तो बघ घेऊन दिला आणि सगळ्यांची मिक्स करता.
आमचा कसा?
नाही मेजून दी.
दोन अर्धा अर्धा किसले घेतला तरी काय नाही. ह्याचा कोणता आणखी?
ता-
अरे पंख्या ये मरे लागतं काय?
तर पंको लागता किती लागता तो कळ ना. नको सक्रातीचं चिकन घेऊन दिला तर आता फोंडेंग मारू काय मस्तपैकी. शाळेत काय दोघाव जाऊ नाही.
उद्या ना परीक्षा.
पैसे कितके तुझे?
दोघांनी दोनशे चाळीस या.
दोनशे चाळीस.
दोनशे दिले ते चालतीत पण क्या?
दोनशे चाळीस म्हणजे एकशे वीस एकशे वीस घेते.
दोनशे दिले ते चालतीत.
तुका दहा मिनिटं तरी थांब.
वीस रुपये होता.
दोनशे दी मग.
मी आता चिकनचे पैसे देते पंख्याकडे आणि आता प्लास्टिकचं कागद घेऊन येले दुकानावर.
ह्या मम्मी आमची बोलाक शिकली कॉन्फिडन्सने. मम्मीच आमच्या तोंड सुटला.
तुझ्यामुळे आता करतला साक्षी माझा.
तर मम्मी म्हणता आपण पण व्हिडिओ बनवतले म्हणता आणि मम्मीचा सपोर्टर ह्या असा.
दीडशे रुपयाचा कागद.
दिया त्याचे पैसे.
आला.
तर आता पहिल्यांदा चिकनाचे पैसे देतो आणि आता काकीच्या हातचा आज आपण चिकन बघतलो.
या पंख्याकडे पैसे दे हा.
दे दो.
ठीक आहे, बारा. दोन करून आणला.
आणि पप्पा बघा.
कैचे हा
गाइस, तुम्हें और एक दिखाती हूँ.
गांधीजी.
ये हमारे घर में डाक देखो, ये
मानसी आता अरे बाळा या करूया.
<laughs> आंब्याचा डाग.
मयूर ने आंबे मारा है.
हो आलं असं ते वाटून घेतलं
अब हम कोकण वासी है तो आंबे
हा.
वाटेल तुला.
बहुत होते हैं हम.
मंडळी तर मयुरान आमचं घाण केला ना पूर्णपणे घर. आंबा ढाका ढोकाचा आंबा घेतला आणि त्या भिंतीर मारला आणि भिंत खराब केला ना.
चली.
तर पंख्याक आता मी त्याच्या चिकनाचे पैसे देतो.
शाळेत घेऊन नाही गो.
धर ती किती जाऊ नाही पुरे मा.
सुट्टी आहे. सुट्टी आहे, देखो तुका मेसेज.
रे औषधचा आमचे दहा रुपये होते इमू काढलेलो तो होता तर माझे दहा रुपये तुम्ही दिले.
हा हा हा. <laughs> ता बघ, ता का बघ कसा करता.
हा करता
या साक्षीचे पैसे उधारी.
उदारी आसान ते काय.
ए पैसा दे पैसा.
सध्या त्या बेस्ट स्टँडर बसा
त्या
आज पंख्याचा सगळा इन्कम भरला असतला, पैसे टोक जागा नसतले.
नाही.
सक्रातीचा आज पंख्याकडे जोर असतला.
ये बारो
या बाबा सुट्टी आहे.
काय
तुका ठाई ना मी मी सांगतोय
तुका माहित ना, मेसेज बघू ना रात्री.
दुकानार सो.
येऊ दे तिथं आता.
काय घेऊन इलं?
हा कोथिंबीर तुमच्याकडे पण सुक्या भात.
काय ता?
होय.
येलास कधी?
सर ते
सारखे गेला हे असं पंख्याचं काढलं, पंख्याचं
त्याच्या काय पंचायत काढ व्हिडिओ. अजून काढ.
अरे माका पैसे दिनात ना चिकनाचे, सांग जरा.
काय जाणार नाही. मला पैसे दिले तरी सुद्धा चिकनाचे.
पैसे अजिबात देऊक नाही त्यांच्यानी. माका पैसे दिल्याशिवाय जावचे नाही. या त्यांची साय
कधी त्याच्यापेक्षा या साक्षींच्या आणि त्याचे पैसे दुखणे पंको काय जाणार नाही.
हे सायकल बिकल घेऊन जातले त्यांची. छत्री कोणची?
अरे
साक्षींची ती
तर जाऊ मा घेऊन. पैसे तोपर्यंत आणले ना तोपर्यंत छत्री घेऊन जातो.
मानसीवर चाललो छत्री घेऊन.
जाऊ ना तडे.
साक्षी, तुझी छत्री आल्या.
चलो बाय बाय.
सुटी केली मानसी.
सुट्टी हा खूप दिवस.
कधी असं?
बघूया.
हा.
गोप्यातून बघू.
पेचून बघू काय विचारता, उघडून बघू ती.
होय, तुका असा उघडून बघतोय.
काय हात पसंत करून मानसी.
होय.
कितके रुपयाची हा?
किती कोंबड्याचे?
तिकडे कितके माने कापलं रे.
महिने
माणसाची एक कापूची राहते आता.
पंख्या तिच्या इतके माझे कापलं, आपली एक कापलं म्हणता.
कापूची शेवट होता. काय अरे पद्धत अरे काय ते बोलता त्याची काप मान.
पंख आपलं कापूचे म्हणता.
अजून करूक ना तो होणार नाही हो.
येऊची मा.
हा.
आजू लोक येईले.
होय.
तर मंडळी, आला लसूण पेस्ट आणि काकीन चिकन बारीक करून घेतलेला हा आणि भितर आता सगळा काय टाकतात आणि मिक्सराक लावून ठेवला ना आणि आता फोडणेक घालतली हा मस्तपैकी, म्हणजे चिकन रेडी जातला. तर आता ह्याच्यात गरम मसाला टाकलाय. आता त्याच्यात टाकतात थोडंसं मीठ,
थोडा पुरता.
जास्ती मीठ. मम्मी आमका तर शाळेत काकीनडे चिकन फोडणे घातल्यान सुद्धा बघू शकताय. तेजपत्तो घातला ना जेणेकरून वास तुला मस्त चिकनाक आणि बाहेर दिसता.
शी बाय माझा अवतार बघ.
हे आम्ही सुक्क सुक्यात.
सुक्याच करतात, रस्सो नाही आज.
माझा अवतार लाईक्स.
चिकन शिजला मस्तपैकी. ही काय पेस्ट काय टमाट्याची?
ग्रेव्ही टमाट्याची.
तर ही टमाट्याची ग्रेव्ही काढल्या ना काकी.
काय झालं आई? हा.
तुका भूक लागली, जेवण नाही घालणार.
हो. को को जेवण माका कोण घालता? माका कोण नाही घालणार, मी घेतय नाही खाताय.
मग जा मग घ्या आणि खा जा. भूक लागली काय करत?
हा
व्हिडिओ करता.
कधी ना. हा आता घरवाल्या इतक्या केलं तर हाडलंय, किती हाडलं? हा काल देव भागलो, आज सक्रात भागली असं विचार आहे.
किती आणलं? हम्म.
तुम्ही कमावून नाही, माया मिया कमायला.
हडे पोरतो घेऊन बसा नको.
नामल्याक मस्तपैकी जेवण घातला पोळी खाता. आणि आता चिकन आणि पोळी बिळी सगळं आमचा रेडी झालेला हा. सो आता आम्ही पण जेवण घेतो. तर मंडळी बघू शकताय ताट मस्तपैकी मी सजवलेलं असं आहे आणि आता छानपैकी जेवण घेऊया. तर मंडळी आजचा व्हिडिओ इसरच संपवते मी. कशी वाटली आमच्या कोकणातली संक्रांत कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी वेळ झाली आता व्हिडिओ संपवण्याची. तर उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.